नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, काल की नाही सर्वात पहिल्यांदा तुम्हाला एका म्हणजे आज एका महत्त्वाच्या टॉपिकवर एक व्हिडिओ मी म्हणजे आज व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुमच्याशी शेअर करायचा आहे. तर तो मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि मला खूप साऱ्या कमेंट येत होते की ताई तुम्ही शिलाई रेट किती घेता किंवा कसं मॅनेज करता, तर शिलाई रेट किती घेता, कसं घेते, कशावरून ठरवते, तर हे सर्व मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. चॅनलवरती अजूनही तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी छोटासा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता मी शिलाई रेट किती घेते. तर सर्वात पहिल्यांदा आपण ब्लाऊज कोणकोणत्या प्रकारचं शिवतो, तर मी तर बघा म्हणजे कटोरी, four tucks, one tucks, prince cut, three piece prince cut, त्याच्यानंतर बोटनेक, मा पाठीमागच्या साईडला असं बोटनेकचं, तर या सगळ्या प्रकारचे ब्लाऊज मी शिवते. तर तुम्हाला म्हणजे तुमची शिलाई ठरवताना एक चार पाच मुद्दे आहेत, ते तुम्हाला लक्षात घ्यावे लागतात. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला सविस्तर डिटेल कळेल. आणि खूप साऱ्या मला कमेंट पण येत होते की ताई प्लीज तुम्ही शिलाई रेट किती घेता ते सांगा. तर म्हटलं चला असं हे करण्यापेक्षा डायरेक्ट आपण व्हिडिओज बनवूया. तर बघा, सर्वात पहिल्यांदा सर्वात पहिला मुद्दा जो आहे तो म्हणजे आपण ब्लाऊज शिवतो तर त्या ब्लाऊजची फिटिंग किंवा शिलाई कशी आहे, म्हणजे फिनिशिंगमध्ये येतं का फिटिंग, आपले ब्लाऊज परफेक्ट बसतात का कस्टमरला, तर हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे आणि तो लक्षात घेतलाच पाहिजे आपण शिलाई ठरवताना. तर कुठला मुद्दा, तर आपली शिलाई, ब्लाऊजचं फिटिंग परफेक्ट असतं का याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर हा झाला एक मुद्दा. तर दुसरा मुद्दा असा आहे की आता तुम्ही म्हणजे कुठूनही अस्तर, रीळ आणत असताल किंवा लेस हे कुठूनही अस्तर, रीळ आणत असताल किंवा लेस, नॉड, सर्व काही जे शिलाईसाठी लागणारं जे साहित्य आहे ते कुठून आणता किंवा त्या वस्तूंच्या किमती तुमच्या इथे कशा आहेत, म्हणजे अस्तरची, रीळची आणि आपलं जे काही शिलाईसाठी जे साहित्य लागतं त्या सर्वांच्या किमती कशा आहेत या हा सुद्धा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. तर आता बघा, मी जिथे राहते त्या एरियामध्ये अस्तर जो आहे तो चोवीस रुपयाला भेटतो, म्हणजे चांगल्या क्वालिटीचा अस्तर जो आहे तो चोवीस रुपयाला भेटतो. आणि बाकी मिळतात वीसला बावीसला, पण ते हलक्या क्वालिटीचे अस्तर असतात आणि आपल्याला कस्टमरकडून आपण पैसे घेत असतो, त्याच्यामुळे क्वालिटीचंच द्यावं लागतं. तर क्वालिटीसाठी चोवीस रुपयेवालाच मी अस्तर आणते आणि छान क्वालिटी आहे अस्तरची. तर तुम्हाला एक हे बघा, इथं मी हा जो अस्तर लावला आहे तो छान क्वालिटी आहे, अगदी असं जाड आणि जसं धु आपण हा धुवून घेईल तसं तसं हे अस्तर मिळून पण येतं. तर अशा पद्धतीचं मी अस्तर जे आहे ते लावते. आणि आपल्याला शिलाई रेट आपल्याकडून म्हणजे कस्टमरकडून आपण शिलाई घेत असतो, त्याच्यामुळे आपल्याला अस्तरची क्वालिटी पण त्या पद्धतीने द्यावी लागते. तर याच्यावरून सुद्धा आपल्याला शिलाईचं रेट ठरवायचं असतात. तर पहिला मुद्दा झाला आपलं म्हणजे फिनिशिंग फिटिंग व्यवस्थित आहे का. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा झाला अस्तर, लेस, नॉट, तुमचं जे पण काही शिलाईचं साहित्य आहे त्याचं रेट किती आहे. तर आणि तिसरा मुद्दा तुम्हाला सांगते. तर तिसरा मुद्दा हा आहे की तुम्ही कुठल्या एरियामध्ये राहता, म्हणजे तुमच्या एरियावरती बरंच काही अवलंबून असतं. तर बघा, आपण ज्या एरियामध्ये राहतो तिथे कशा पद्धत म्हणजे कितीपर्यंत शिलाईचं रेट चालू शकतात, म्हणजे इथंपर्यंत कस्टमर आपल्याला ब्लाऊजचं रेट देऊ शकतं, हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायचं असतं. म्हणजे आपल्या एरियानुसार सुद्धा ठरवायचं असतं. त्याच्यानंतर चौथा जो मुद्दा आहे, आता तुम्ही समजा तुम्ही पण शिलाई करता किंवा तुम्ही नवीन शिलाई चालू करायला सुरुवात केलेली आहे आणि तुमच्या एरियामध्ये तुम्ही जिथे राहता तिथेच समजा आणखी काही टेलर असतील आणि ते सुद्धा ब्लाऊज शिलाई करत असतील आणि तुम्हाला जर त्यांच्या म्हणजे त्यांच्याच प त्यांच्या इतकी तर शिलाई नक्कीच घेऊ शकत नाही, कारण आपण नवीन स्टार्ट केलेलं असतं आणि ते एकदम परफेक्ट टेलर असतात. तर मग काय करायचं, आपला ब्लाऊज आणि त्यांचा एखादा ब्लाऊज हे बघायचं, म्हणजे आपलं फिटिंग शिलाई कशी आहे, त्यांची कशी आहे, आपल्या आणि त्यांच्या ब्लाऊजमध्ये काय फरक आहे, काय फरक दिसतोय, हे आपण एकदा व्यवस्थित निरीक्षण करायचं. आणि मग मग नंतर त्यांच्या शिलाई किती आहेत त्याप्रमाणे आपण आपली शिलाई जी आहे ती ठरवायची असते. तर एक तीन ते चार मुद्दे मी तुमच्याशी मांडले. तर आता तुम्हाला म्हणजे मला सारखा विचारला जाणारा प्रश्न की ताई तुम्ही शिलाई रेट किती घेता. तर आता आमच्या एरियानुसार तुम्हाला सांगते. आमचा जो एरिया आहे तो असा जास्त असा म्हणजे दाट लोकवस्तीचा पण नाही आणि जास्त कमी लोकवस्तीचा पण नाही, मध्यम लोकवस्तीचा आमचा एरिया आहे. आम्हाला तालुका तालुक्याचं जे गाव आहे ते जवळच एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती आमच्यापासून तालुक्याचं गाव आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी ज्या एरियामध्ये राहते न इथं त्या एरियामध्ये अजून तरी एकही टेलर नाही किंवा एखादी लेडीज घरीच असं शिलाईचं काम करते असं नाही, कोणच करत नाही, मी एकटीच करते. त्याच्यामुळे माझ्याकडे कस्टमर खूप असतात. मला सगळं मॅनेज करून कस्टमरचे सगळी कामे मॅनेज करावी लागतात. सगळं त्यांचं कामसुद्धा मला तयार करावं लागतं. म्हणजे मी सांगताना सांगते, म्हणजे समजा आता आपल्याला एखादं एखाद्या कस्टमरचे चार ते पाच ब्लाऊज शिवायचे आहेत एकदम, पण त्या कस्टमरला मी अगोदरच सांगते की एवढे दिवस लागतील, एवढ्या दिवसानंतर तुम्हाला मी नक्की ब्लाऊज शिलाई करून देईल. तर सांगतानाच सांगते, त्याच्यामुळं कस्टमरही समाधानी असतं. आणि मग मध्यम लोकवस्तीचा माझा हा एरिया आहे, त्याच्यामुळं आणि इथं दुसरं कोणी टेलर पण नाही किंवा एखादी लेडीज पण घरीच असं हा व्यवसाय करत नाही. त्याच्यामुळे माझं इथलं रेट जे आहे ते तालुक्याच्या गावाला माझ्यापेक्षा रेट जास्त आहेत. तालुक्याचं गाव फक्त माझ्यापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती आहे, तरीसुद्धा तालुक्याचं गाव असल्यामुळे तिथे रेट जास्त आहेत. बरं, भले आपली शिलाई फिटिंग सगळं काही नीट असलं तरी श आपल्या एरियावरती सुद्धा खूप डिपेंड असतं शिलाईचं. तर मग तालुक्याच्या गावाला कसं आहे, कटोरी ब्लाऊज अस्तर आपला दोनशे रुपये शिलाई असा आहे कटोरी ब्लाऊजला. साध्या ब्लाऊजला सुद्धा म्हणजे फोर टक्स वन टक्स ब्लाऊजला सुद्धा दोनशे रुपये शिलाई आहे. म्हणजे आपण शिवतोय आपला अस्तर आणि दोनशे रुपये शिलाई, म्हणजे कस्टमरकडून वरचं पैसे म्हणजे पावणे दोनशे रुपये कस्टमरकडून आणि आपल्या अस्तरचं त्याच्यामध्ये ॲड करायचं. चोवीस ते पंचवीसला अस्तर मिळून जातो, तर दोनशे रुपये शिलाई घेतात. आणि प्रिन्स कट ब्लाऊजला अडीचशे रुपये शिलाई घेतात तालुक्याच्या गावाला. मी इथं प्रिन्स कट ब्लाऊजला दोनशे तीस रुपये शिलाई घेते आणि कटोरी वन टक्स फोर टक्स या ब्लाऊजला एकशे सत्तर रुपये शिलाई घेते, म्हणजे वीस तीस रुपयेचा फरक आहे. त्याच्यानंतर डिझाईनचे जे ब्लाऊज आहेत, डिझाईनच्या ब्लाऊजला आमचं जे तालुक्याचं गाव आहे तिथे स्टार्टिंगच साडेतीनशेपासून आहे डिझाईनच्या ब्लाऊजला. पण इथं माझ्या एरियानुसार मी डिझाईनच्या ब्लाऊजला अडीचशेपासून सुरुवात करते, म्हणजे डिझाईननुसार रेट ठरवते. आणि समजा भा पाठीमागच्या भागाला आणि दोन्ही साईडच्या म्हणजे बाहीसुद्धा डिझाईनच्या असतील, म्हणजे कुठल्या पण असू द्या, फुगा बाही, देवसेना, चंद्रमुखी, कुठलीही बाही असू द्या आणि पाठीमागे पण डिझाईन असू द्या, त्याची शिलाई तालुक्याच्या गावाला पाचशे रुपये आहे. मी चारशेमध्ये तो ब्लाऊज आरामात शिवून देते.
तर असे फरक असतात. आपण ज्या एरियामध्ये राहतो ते खूप महत्त्वाचं असतं आणि मेन महत्त्वाचं म्हणजे कस्टमर आपल्या कामावरती किती खुश आहे, आपले ब्लाऊज कस्टमरला किती आवडतात, किती किती फिटिंगमध्ये बसतात, याच्यावरती सुद्धा बरंचसं काही अवलंबून असतं. तर मला खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ताई तुम्ही प्लीज शिलाईचे रेट सांगा. तर तुमच्याशी हा छोटासा व्हिडिओ मी आज शेअर केलेला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, तुम्हाला माझ्या व्हिडिओतून काही तुम्हाला शिकायला मिळत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये तुमचं मत सांगा. आपण कमेंटद्वारे एकमेकांशी एकमेकांशी स संवाद साधू शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.